नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजार भाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजार भाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर. आवक चार हजार तीनशे नव्वद, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, पुणे पिंपरी. जात लोकल. आवक चार, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, पुणे मोशी. जात लोकल. आवक नऊशे एक्कावन्न, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, कर्जत अहमदनगर. जात लोकल. आवक एकोणावीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, वाई. जात लोकल. आवक वीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, येवला. जात उन्हाळी. आवक चार हजार, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, येवला आंदरसूल. जात उन्हाळी. आवक तीनशे, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे नऊशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, लासलगाव विंचूर. जात उन्हाळी. आवक पस्तीसशे, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल.